नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
खून व चोरी करून दोन महिन्यांपासून फरार असलेला सराईत आरोपी विश्रामबाग पोलिसांनी केला जेरबंद. शहापूर, जिल्हा कोल्हापूर येथील एका महिलेचा खून करून व विश्रामबाग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असलेला सचिन उर्फ पोप्या गौतम माने, वय तेहतीस, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, सिव्हिल हॉस्पिटलजवळ, सांगली हा गेल्या दोन महिन्यांपासून फरारी होता. तो सांगली येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या पथकाने त्याला शिताफीने अटक केली आहे. सदरचा गुन्हा एकोणतीस ऑक्टोबर रोजी घडलेला होता. याबाबतची फिर्याद अण्णासाहेब सोपान शिंदे, राहणार त्रिमूर्ती चौक, सांगली यांनी दिली होती. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात मालमत्तेविरुद्धचे तसेच शरीराविरुद्ध गंभीर गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण अधिकारी व स्टाफ यांना त्यांच्या बातमीदारांकडून रेकॉर्डवरील आरोपी सचिन उर्फ पोप्या गौतम माने हा शंभर फुटी रोड येथे येणार आहे अशी खात्रीशीर बातमी देशिंगकर व कानडे यांना मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे सापळा रचून विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी शंभर फुटी रोड त्रिमूर्ती चौकजवळ नमूद आरोपीस पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यात अटक केली आहे. सदरचा आरोपी हा अट्टल गुन्हेगार असून शहापूर, जिल्हा कोल्हापूर पोलीस ठाणे येथे दोन महिन्यापूर्वी एका महिलेचा खून केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. खून करून गेल्या दोन महिन्यांपासून सचिन उर्फ पोप्या माने फरारी होता. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय मोरे, पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, सहाय्यक पोलीस फौजदार शेख, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पवार, captain Gundwade, police head constable Salunke, Gherade, Ghaste, Mulani, Mali, Deshingkar, Kanade, Thokal यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.